व्यवसायधारक यांनी यापुढे बेकायदेशीर सिंगल यूज प्लास्टिकचा वापर चालू ठेवला तर यापुढे कारवाई देखील कडकच होणार. शुभम गुप्ता आयुक्त. माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी सिंगल यूज प्लास्टिक कडक कारवाई करण्याचे आदेश देऊन सहाय्यक आयुक्त यांना सदरची कारवाई सातत्याने करण्याबाबत सूचित केलं होतं. विजया यादव व वैभव साबळे यांनी ज्या व्यावसायिकांवर दोनपेक्षा जास्त दंडात्मक कारवाई केल्या आहेत, त्या व्यावसायिकांवर यापुढे फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्याचे आदेश दिले. आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग समिती 4 मिरज कार्यक्षेत्रात मधील गांधी पुतळा ते मिरज एसटी स्टँड परिसरात सिंगल यूज प्लास्टिक तपासणी, जप्ती व दंडात्मक कारवाई मोहीम घेण्यात आली. सदर मोहिमेमध्ये एकूण 17 आस्थापनांची तपासणी केली आहे व 9 आस्थापना यांना एकूण दंडात्मक कारवाई 43,000 रुपये इतकी करण्यात आली व 25 किलो नियमबाह्य प्लास्टिक जप्त करण्यात आले. या मोहिमेमध्ये स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले, जिजारा मोरे, नितीन कांबळे, अक्षय कोलप, निखिल कोलप, सचिन वाघमोडे सहभागी होते.